एका वेगळ्या कुरूप वेड्या बदक पिल्लाची ही आगळी कहाणी. होते नुरुप वेडे. मूळ लेखक चेतन जोशी, अनुवादक आणि अभिवाचक मंजिरी धामणकर. नमस्कार, मी मंजिरी धामणकर माझ्या कथामंजिरी या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अशाच उत्तमोत्तम कथा ऐकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. होते नुरुप वेडे. मूळ लेखक चेतन जोशी, अनुवादक आणि अभिवाचक मंजिरी धामणकर. नुरुप त्या दिवशी जरा गुस्सातच उठला. आई बदकानं त्याला दुपारपर्यंत झोपू दिलं, यामुळे त्याच्या संतापात भरच पडली. त्यानंतर मग तिने उठवताना त्याचे घेतलेले मुके, मारलेल्या मिठ्या, नंतर कॉफी आणि केक्स. दिखाऊ ममतेचा इतका वर्षाव त्याला अगदी घुसमटून टाकायचा. आंघोळीला गरम पाणी, स्वच्छ टॉवेल, धुतलेले कपडे आणि मग ताटली भरून छान छान पदार्थ. मग ती त्याची चोच चकाकेपर्यंत घासायची, त्याच्या डोक्यावरची पिसं विंचरायची, त्याचे पंजे साफ करायची. त्याला अगदी गुदमरायला व्हायचं. आणि हे सगळं झाल्यावर आपल्या गोंडस पिल्लाला दृष्ट लागू नये म्हणून ती त्याच्या गालावर काळी तीट लावायची. त्याची तर त्याला सगळ्यात तिडीक यायची. तो जर तिच्या स्वतःच्या अंड्यातून बाहेर आलेलं पिल्लू असता तर आणखी किती लाड सहन करावे लागले असते याचा विचार करत तो घराबाहेर पडला. आई बदक आपल्या लाडक्याला मातकट तपकिरी रंगाचे पंख हलवत त्याची राखाडी शेपूट रस्त्यावरची धूळ झाडणार नाही याची काळजी घेत डुलत डुलत जाताना डोळे भरून पाहत होती. चोच आकाशाकडे करून आत्मविश्वासानं पावलं टाकत तो चालत होता. त्याच्या डोक्यावरचा पिसांचा झुपका पुन्हा पहिल्यासारखाच विस्कटला होता आणि त्याच्या मळकट काळ्या चेहऱ्यावरची तुच्छता केवळ एखाद्या अस्सल राजपुत्राला शोभली असती. नुरुप ज्या दिवशी सापडला तेव्हापासून सगळेजण त्याच्यावर प्रेम करायचे. तेव्हा तो होता काळ्या पिसांचा एक पुंजका, बावरलेला, गोंधळलेला, एकाकी. पण आई बदकानं त्याला आपल्या पंखाखाली घेतल्यावर आता मात्र चित्र बदललं होतं. इथे तो अगदी प्रेमळ, आनंदी, समाधानी वातावरणात वाढला. कोणीही त्याच्या बेढप शरीराला, निस्तेज कांतीला हसायचं नाही. बदकांच्या वसाहतीतला कोणीही त्याला तो कोणीतरी वेगळा आहे असं जाणवू दिलं नाही. त्याच्याशी प्रेमाने वागण्याची आणि त्याला लागेल असं काहीही न बोलण्याची मोठ्यांनी सगळ्या पिल्लांना ताकीद दिली होती.
खेळताना सर्वप्रथम तळ्यात तोच जायचा, सगळ्यात वेगाने तोच धावायचा, सगळ्यात उंच उडी तोच मारायचा, क्वॅक क्वॅक करताना सगळ्यात मोठा आवाज त्याचाच आणि पोहताना देखील सगळ्यांच्या पुढे तोच. सवलत किंवा विशेषाधिकार म्हणून सुरू झालेल्या गोष्टीचं हळूहळू हक्कात रूपांतर झालं. आई बदकाच्या शिकवणीच्या वेळीसुद्धा नुरूप आक्रमक असायचा. तिथे मिळालेल्या ज्ञानामुळे विद्वत्तेच्या जोरावर त्याच्या वागण्याला अधिकच धार चढायची. अनेक उच्चभ्रू पुस्तकं वाचून त्याची चोच चढेल झाली होती, जी त्याच्या फारशा देखण्या नसलेल्या रूपाला तितकीशी काही शोभत नव्हती. त्याच्या खेळगड्यांनी ठरवलं, आता त्याला वास्तवाचं भान करून द्यायलाच हवं. तेव्हा पहिल्यांदाच कोणीतरी त्याच्या नावाचं यमक कुरूपशी जुळवलं. नुरूपला धक्काच बसला. या मूर्खांना काय माहीत, त्याच्या मनात आलं. माझ्या ज्ञानाशी कौशल्यांशी कोण बरोबरी करू शकणार आहे? यांना आधुनिक साहित्याचा गंध तरी आहे का? जर ते मला कुरूप म्हणत असतील तर नक्कीच त्याने अगली डकलिंगची गोष्ट वाचली नसणार आणि होते कुरूप वेडे हे गाणं ऐकलेलं नसणार. मी त्यांना आश्चर्याचा धक्का देऊन दाखवून देईन की खरं कुरूप कोण आहे. त्यांनी तळ्यातल्या नितळ पाण्यात आपलं प्रतिबिंब पाहिलं. जेव्हा त्याला त्याचं मातकट स्वरूप दिसलं तेव्हा त्याची खात्रीच पटली, माझं भविष्य म्हणजे पांढरा शुभ्र राजहंस. खालच्या जातकुळीबरोबरचा त्याचा काळ संपत आला आहे हे त्याला पुरेपूर पटलं होतं. हंसात रूपांतर होईपर्यंत थांबलं की झालं. त्याच्या सध्याच्या वातावरणातून जेवढं घेण्यासारखं होतं ते त्याचा आत्मसात करून झालं होतं. आता पुढच्या पायरीसाठी तयारी करायला हवी होती. क्षितिज विस्तारण्याची वेळ आली होती आता. त्याच्या बरोबरीच्या व्यक्तींची संगत धरायला हवी होती. आत्ता त्याच्यासारख्याच कुरूप दिसणाऱ्या पण पांढऱ्या शुभ्र बाकदार मान आणि डौलदार चाल असलेल्या हंसीची पिल्लं असलेल्या बालहंसांची संगत. ज्या गोष्टी तो उत्तम करत होता त्याच करून त्याच्यात आणखीन सुधारणा होणार नव्हती. त्याच्यासाठी फारच लहान असलेल्या तळ्यातला मोठा मासा बनवून राहण्याचे दिवस संपत आले होते. एवढ्यात नाही, पण लवकरच, कदाचित पावसाळा संपता संपता. आई बदकाची प्रवचनं ऐकण्याचं त्यांनी कधीच थांबवलं होतं आणि आज तो खऱ्या मित्रांच्या शोधात बाहेर पडला होता. त्यांनी तळं ओलांडलं, मग झाडी, एक छोटी टेकडी पार केली आणि आणि ते त्याला दिसले. मातकट धुळकट, अंगावर पिंगट ठिपके असलेले बालहंस आणि त्यांच्या उच्च श्रेणीवर शिक्कामोर्तब करणाऱ्या त्यांच्या रुबाबदार माता आणि त्यांच्यातली सर्वात सुंदर असलेली आई हंसी.
बहुधा तीच माझी खरी आई असणार, तिला बिलगताना त्याच्या मनात आलं. नुरूपला त्याच्या बुद्धिमान आविर्भावामुळे त्यांच्यात मिसळून जाणं कठीण गेलं नाही. लवकरच तो त्यांचा आवडता बनला. तत्वज्ञान, नातेसंबंध आणि आयुष्याच्या सखोल अर्थाविषयी फक्त प्रौढ हंसांना समजत होतं. आता ते चर्चा करण्यासाठी नुरूपच्या सहवासाची वाट बघू लागले. नुरूपच्या हंसांबरोबरच्या या नवीन वेळापत्रकामुळे सगळी बदक पिल्लं त्याच्या विरोधात गेली. ए, तू हल्ली आमच्याबरोबर का खेळत नाहीस? एका इवल्याशा बदक पिल्लाने विचारलं. कारण कारण लवकरच मी एक हंस बनणार आहे, उत्तर देऊन नुरूप चालता झाला. खरं तर या उत्तरामुळे सगळे दुखावले गेले, पण खेळताना सतत नुरूपलाच महत्त्व द्यायचं ओझं गेल्यामुळे त्यांना आता जास्त मजा येऊ लागली. मोठ्यांना सुद्धा कुरूप हेच नाव पटू लागलं. आई बदकाला देखील नुरूपने अंतर ठेवल्यामुळे वाईट वाटत होतं. ती त्याची मर्जी संपादन करण्याचा जितका प्रयत्न करत होती तितकाच तो तिच्या कोमल भावना पायदळी तुडवत होता. सगळ्यांच्याच पदरात नुरूपने अपमानाचं माप घातलं होतं. मग इवल्याशा पिल्लानं त्याच्या तपकिरी रंगाच्या आईला विचारलं, पावसाळा संपेपर्यंत मी सुद्धा हंस होईन का ग? त्याच्या प्रश्नात निरागसता होती, पण आशेची गडद छटाही होती. ही मात्र धोक्याची चाहूल होती. याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. इतर बदक पिल्लांनाही असंच वाटायला लागलं तर पंचायत. बदक असणं ही एक मधली पायरी आहे आणि हंस झाल्यावरच समाधान मिळेल या विचाराचा वेगानं प्रसार होऊ शकेल. त्यामुळे त्याची साथ पसरण्याआधीच तो खोडून टाकला पाहिजे. म्हणून इतर पिल्लांच्या भल्यासाठी आई बदक मोठ्यांच्या उपस्थितीत प्रथमच नुरूपला बोलली, नुरूप, हंस होणं हे आयुष्याचं ध्येय असू शकत नाही. उद्धट हंस असण्यापेक्षा विनम्र बदक असणं हा खूप मोठा सद्गुण आहे. हे तू या सगळ्या हरणाऱ्यांना सांग, नुरूपने उलट उत्तर दिलं. असं असेल असं असेल तर, आई बदक रडवेली होऊन म्हणाली, तुला इथून जावं लागेल. फारच बरं झालं, नुरूप म्हणाला. आता मला या सगळ्यांची आणि तुझी सुद्धा असूया झेलावी लागणार नाही. हे घडणारच होतं, आत्ता नाही तर पावसाळ्याच्या शेवटी. नुरूप टाटा न करता, मागे सुद्धा वळून न पाहता तडक हंसांकडे गेला. आई हंसीनं त्याला पाहून त्याचं स्वागत केलं. त्याच्या नवीन सोबत्यांबरोबर तो लगेच रुळला. ना पश्चात्तापाची टोचणी ना घरची आठवण. आई हंसी त्याला आई बदका इतकीच मायाळू वाटली. रोज रात्री त्याचा जन्मसिद्ध हक्क असल्यासारखा तिच्या इतर पिल्लांबरोबर तोही तिच्या पंखाखाली शिरायचा आणि रोज सकाळी जाग आल्यावर तो तिच्या पिसांच्या कुशीबाहेर असायचा.
निम्मा पावसाळा सरला. जुन्यात जुनी झाडंसुद्धा हिरवी झाली. बहुतांश उजाड जमीन हिरव्या कंच गवतानं नटली आणि खडक शेवाळाने झाकले गेले. हंस पिल्लांच्या अंगावर छोटी छोटी शुभ्र पिसं उगवत होती. लवकरच त्याच्याही अंगावर उगवतील. हंसांच्या वसाहतीत उत्सवी वातावरण होतं आणि सर्वात आनंदात होता तो नुरूप. आपल्या माणसात आल्याच्या खुशीत नाचत फिरत होता. एक गंमत मात्र त्यांनी सगळ्यांपासून लपवून ठेवली होती. ज्या दिवशी त्याला शुभ्र पांढरी झूल मिळेल त्या दिवशी तो त्याचा चमकदार झळाळता चांदीचा मुकुट घालणार होता. त्या मुकुटावर त्याचा पूर्ण हक्क होता. निघताना आई बदकाने दिलेल्या पैशातून त्यानं तो बनवून घेतला होता. तो मुकुट घालून तो मिरवणार होता, हंसांनाही दिपवणार होता. पावसाळा जवळजवळ संपला. नुरूप आता अस्वस्थ होऊ लागला. तो एकसारखा आपली पिसं निरखू लागला. त्याचं बेचैन होणं स्वाभाविकच होतं, कारण आता पावसाळ्याच्या आनंदावर निष्ठूर थंडगार हिवाळा विरजण घालू लागला होता. बेडूक, कासवं हायबरनेशनच्या तयारीला लागली होती. खारी हिवाळ्यासाठी अन्न साठवू लागल्या होत्या. आई हंसीला तिच्या पिल्लांच्या चंदेरी पिसांची काळजी घेताना बघून नुरूपच्या नजरेत रागाची छटा दिसू लागली. आता त्यांना नुरूप त्यांच्यात येण्याची फारशी उत्सुकता दिसत नव्हती. जरी नुरूप अजूनही आई हंसीच्या उबदार पंखांचा आसरा घेत होता, तरी हे फार काळ चालणार नाही याची त्याला जाणीव होती. दिवसांचे आठवडे झाले. नुरूप रात्रीच्या रात्री जागून वाट बघत होता, पण त्याची पिसं त्याची पिसं तशीच मातकट होती. कधी कधी त्याला भास व्हायचा की त्याच्या पिसांचा रंग किंचित बदलून ती पांढरट होत आहेत. हळूहळू ऊन सौम्य झालं, दिवस लहान झाले आणि रात्री मोठ्या. त्या लांबच्या लांब रात्री नुरूपला खायला उठायच्या. अचानक त्याच्या लक्षात आलं की संपूर्ण पंधरवड्यात पाऊस पडला नव्हता. नुरूप, तुझ्या या पडेल चेहऱ्याचा आता मला वीट यायला लागलाय. एक दिवस आई हंसी त्याला म्हणाली, मला तुझ्यासारखी पिसं कधी येतील ग? आई हंसी हसायलाच लागली. अरे वेड्या, ते कसं शक्य आहे? मी हंसी आहे आणि तू बदक आहेस, असं म्हणून ती निघून गेली. हे सत्य त्याला थंडीपेक्षाही जास्त झोंबलं. तो हंस नव्हता आणि बदक असणं त्यांनी नाकारलं होतं.
हंस पिल्लं एकमेकांना बिलगून उभी राहताना त्याला दिसली. त्यांच्यात जायला त्याचं मन राजी नव्हतं. तो मुकाट्यानं निघाला, काळजीपूर्वक लपवलेला चांदीचा मुकुट तिथेच सोडून. आई बदकाची त्याला अतिशय तीव्रतेने आठवण झाली, पण तिच्याकडे परत जायची त्याची हिंमतच नव्हती. दरम्यान तळ्याजवळ वाढत्या थंडीत आई बदकाची पिल्लं तिला बिलगली होती. एक म्हणालं, आई ग, गोष्ट सांग ना. आई बदकाने डोळ्यात आलेला अश्रू पुसून सुरुवात केली. कोणे एकेकाळी नुरुप नावाचं एक गोंडस पिल्लू होतं. रसिक हो, कथा आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणखीन कोणत्या गोष्टी तुम्हाला ऐकायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, अशाच सुंदर गोष्टी ऐकण्यासाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढची गोष्ट ऐकायला. नमस्कार.